रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित.
जय श्रीराम. माझं नाव tejas tungar आणि तुम्ही बघत आहात महा प्रपंच. नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण केवळ व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून भेटत होतो, मात्र आजपासून आपण विश्लेषकांचे चेहरे सुद्धा महा प्रपंच या युट्यूब न्यूज चॅनल वरून दाखवायला सुरुवात करणार आहोत. आणि आजचा हा आपला पहिलाच व्हिडिओ. आजचा हा व्हिडिओ खरं तर आपण केवळ ओळख परेड व्हावी याच उद्देशाने केलेला आहे की आपले जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांची तुम्हाला ओळख व्हावी म्हणून. तर माझं नाव आहे तेजस सुधाकरराव तुंगार. मी गेली 20 वर्ष लेखन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अनेक मराठी मालिका, अनेक मराठी सिनेमे, मराठी वेब सिरीज, त्याचप्रमाणे काही हिंदी शोज, हिंदी मालिका, हिंदी सिनेमे आणि हिंदी वेब सिरीज सुद्धा लिहिलेल्या आहेत, ज्या टेलिकास्ट सुद्धा झालेल्या आहेत. सोबतच लहान मुलांसाठीचे ॲनिमेशन कार्टून नेटवर्कचे कार्यक्रम सुद्धा मी लिहिलेले आहेत, दिग्दर्शित सुद्धा केलेले आहेत. लहानपणापासूनच संगीत, नाटक, कला क्षेत्र या क्षेत्राशी मी जोडला गेलेलो होतो. याच क्षेत्रामधलं मी पदव्युत्तर शिक्षण सुद्धा घेतलं आणि अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम केलं, म्हणजे सिने क्षेत्रामध्ये, मालिका क्षेत्रामध्ये, नाट्य क्षेत्रामध्ये. कोविड काळानंतर असं झालं होतं की बऱ्यापैकी सगळीकडेच मंदी आलेली होती आणि त्या काळामध्ये मी काही युट्यूब चॅनल्स चालू केले होते. ते वेगवेगळ्या प्रकारचे होते, ते राजकीय विश्लेषणाचे अजिबातच नव्हते, तर काही म्युझिक चॅनल्स होते, काही एंटरटेनमेंटचे चॅनल्स होते आणि त्यामधून युट्यूबमध्ये काम करण्याचा माझा कॉन्फिडन्स थोडासा वाढत गेला. मध्यंतरी घडलं असं की माझे जे राजकीय विचार आहेत ते मी माझ्या सोशल मीडिया हँडल्सवर टाकायचो. अनेकदा असं व्हायचं की माझेच वेगवेगळ्या पक्षात असलेले मित्र मला फोन करायचे आणि म्हणायचे की अरे तेजस, इतकं तू उघडपणे का बोलत आहेस आमच्याबद्दल किंवा आमच्या पक्षाबद्दल, तर असं करू नकोस बाबा. कुठेतरी मला स्वतःला असं जाणवायला लागलं की आपण इतकं उघड पद्धतीने आपल्या सोशल मीडिया हँडलवर न बोलता यासाठी एक विशिष्ट प्लॅटफॉर्म निवडावा आणि मग त्यावर आपलं मत व्यक्त करावं, म्हणजे कोणाला वाईट वाटण्याचं काही कारणच नाही. आणि मग महा प्रपंच या युट्यूब चॅनलच्या न्यूज चॅनलची निर्मिती सुरू झाली. यामध्ये आपली अख्खी एक व्यवस्थित संपूर्ण टीम काम करत आहे, ज्यामध्ये टेक्निकल टीम सुद्धा आहे, ज्यामध्ये अनालिस्ट सुद्धा आहेत, ज्यामध्ये रिसर्चर सुद्धा आहेत, वेगवेगळे पत्रकार सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
कालपरत्वे किंवा वेळेनुसार आपण प्रत्येकाचं introduction तुमच्याशी करून देणारच आहोत. मात्र तूर्तास सध्या महा प्रपंच या युट्यूब न्यूज चॅनलचा मुख्य संपादक म्हणून मी तेजस सुधाकरराव तुंगार तुमच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही महा प्रपंच या युट्यूब चॅनलवर अनेक स्पूफ बघितले असतील किंवा अनेक विनोदी कार्यक्रम सुद्धा बघितले असतील. काही विडंबन गीतं सुद्धा आपण सादर केलेली आहेत. ही विडंबन गीतं मी स्वतः लिहिलेली आहेत आणि ही विडंबन गीतं मी स्वतः गायलेली सुद्धा आहेत. यांना चाली सुद्धा मीच दिलेल्या आहेत. याचं संगीत दिग्दर्शन सुद्धा मीच केलेलं आहे. माझे काही सहकारी आहेत, यांच्या सहाय्यानं, यांच्या सहकार्यानं आम्ही म्युझिक बनवायचो. म्युझिक बनवल्यानंतर आम्ही ते रेकॉर्ड करायचो. रेकॉर्ड केल्यानंतर मग त्याच्यावर एडिटिंग करून मग आम्ही ते महाप्रपंचच्या प्रेक्षकांसाठी ते सादर करायचो. पुढे सुद्धा अशी अनेक विडंबनपर गीतं आपण सादर करणारच आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आतापर्यंत आमच्या विडंबन गीतांना तुमचा जसा प्रतिसाद मिळालेला आहे तसाच पुढे सुद्धा मिळतच राहणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की महा प्रपंच या युट्यूब चॅनलचा स्टँड एकदम क्लिअर आहे. महा प्रपंच हे युट्यूब चॅनल कोणत्याही पक्षाला वाहिलेलं अजिबातच नाही किंवा कोणत्याही नेत्याला हे युट्यूब चॅनल अजिबातच वाहिलेलं नाही आहे. तर समाजामध्ये सध्या जी राजकीय परिस्थिती आहे, जी सामाजिक परिस्थिती आहे, त्यामध्ये नेमक्या काय घटना घडत आहेत, कशा घडत आहेत, त्याचे पडसाद महाराष्ट्रभर कसे पडत आहेत, जनसामान्यांच्या जीवनावर याचा काय परिणाम होतोय, हे तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवावं आणि अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं असाच आम्ही प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहोत, ज्याला तुमचा उत्तम प्रतिसाद मिळाला. आजपर्यंत केवळ व्हॉइस ओव्हर्स करत आणि नेत्यांचे वेगवेगळे व्हिडिओ फुटेजेस वापरत किंवा त्यांच्या इमेजेस वापरत आम्ही आमचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. त्याला सुद्धा तुमचा उदंड असा प्रतिसाद लाभला. आपण केवळ 6 महिन्यामध्येच 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे मित्रांनो, आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सगळं घडलेलं आहे केवळ तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांमुळे, तुमच्या पाठिंब्यामुळे, तुमच्या सहकार्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे. आणि पुढे सुद्धा तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा आणि तुमचं सहकार्य आम्हाला निश्चितच लाभत राहील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, आपण महा प्रपंच हे युट्यूब चॅनल जेव्हा चालू केलं तेव्हाच आमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना होती की आपण केवळ हे एक युट्यूब चॅनल न ठेवता एक मुवमेंट या उद्देशानं हे चालवावं, एक चळवळ म्हणून हे आपण चालवावं. पण ही चळवळ नेमकी कशी असली पाहिजे, तर या चळवळीमधून आपल्याशी जोडले जाणारे जेवढे आपले प्रपंच परिवारातले सदस्य आहेत, या प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी नेमकं आपण काय करू शकतो. तर सगळ्यात पहिले आमची एक संकल्पना अशी आहे की आपल्या प्रपंच परिवारातील जे तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी आहेत यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना, नव्या संकल्पना नेमक्या आपण कशा राबवू शकतो, नवे उपक्रम आपण काही आणू शकतो का, या दृष्टिकोनातून सुद्धा आमच्या टीमनं बराचसा रिसर्च केला, बरचसं काम गेल्या काही महिन्यांमध्ये केलेलं आहे. काही टेक्निकल गोष्टी मध्ये अडलेल्या होत्या, जसे की बँक अकाउंट्स म्हणा किंवा अजून काही फॉर्मॅलिटीज होत्या, त्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करण्यामध्ये आमचा बराचसा वेळ निघून गेला, त्याबद्दल क्षमस्व. मात्र आता आम्ही पूर्ण ताकदीनिशी तुमच्या समोर येत आहोत. तुम्हा सर्व प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवार या परिवाराशी जोडले जा. आता प्रपंच परिवार म्हणजे नेमका काय आहे, तर आपले 2-3 युट्यूब चॅनल्स आहेत. hindu प्रपंच आहे, bharat प्रपंच आहे, महा प्रपंच आहे. महा प्रपंच आणि bharat प्रपंच हे दोन्ही राजकीय विश्लेषणाचे युट्यूब चॅनल्स आहेत. मात्र hindu प्रपंच हे खास आपण आपल्या hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी सुरू केलेलं आहे आणि आपली जी पुढची पिढी आहे त्या आपल्या पुढच्या पिढीला आपले hindu धर्मातलं शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने समजाव्यात म्हणून हे युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून आम्ही hindu धर्मशास्त्र आणि संस्कृती यांच्याशी निगडीतच व्हिडिओ सादर करत आहोत. उदाहरणार्थ एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, की आपल्याकडे नेहमी असं बोललं जातं की प्रभू श्रीराम यांनी मा सीतेचा परित्याग केला. खरं तर वाल्मिकी रामायणामध्ये असा कुठेही उल्लेख नाहीये. मात्र आपण सुद्धा अनेकदा सर्रासपणे असं बोलून जातो की प्रभू श्रीरामांनी मा सीतेचा परित्याग केला म्हणून. मात्र या मागची नेमकी कथा काय आहे, हे खरंच सत्य आहे का, हे आपण कधीच जाणून घेत नाही. आणि आपण हे जाणून घेत नाही याचाच फायदा काही लोक उचलतात आणि आपल्या धर्मावर, आपल्या शास्त्रावर, आपल्या देवी देवतांवर नको त्या पद्धतीमध्ये घाणेरडी टिंगलटवाळी करतात. या लोकांना जागच्या जागीच उत्तर देता यायला हवं. त्यासाठी आपल्याला आपल्या धर्म आणि शास्त्राची परिपूर्ण माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. याच उद्देशानं ही माहिती आपल्या तमाम hindu माता बंधू भगिनी यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणूनच hindu प्रपंच हे युट्यूब चॅनल चालू केलं. आणि मग बघता बघता या तिन्ही चारही चॅनल्सचे सदस्य वाढायला लागले. मग डोक्यामध्ये विचार असा आला की प्रपंच ह्या नावाने आपण जे सुरू केलेलं आहे त्याला एक चळवळीचं स्वरूप देऊया आणि ह्या प्रपंच परिवाराला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढवूया. म्हणूनच इथून पुढे आपण आता प्रपंच परिवाराचे सदस्य वाढवण्यावर जास्तीत जास्त भर देणार आहोत. या बाबतीतले सगळे डिटेल्स जे आहेत ते लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करू. तेव्हा एक विनंती आहे मित्रांनो की प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. आपण आपल्याच प्रपंच परिवारातील hindu रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी काही उपक्रम, काही योजना राबवणार आहोत. आपल्याच परिवारातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी काही उपक्रम आपण राबवणार आहोत. त्यांच्या फी साठी आपण काही उपक्रम राबवणार आहोत. सोबतच गोमातेच्या रक्षणासाठी सुद्धा आणि गोमातेच्या सेवेसाठी सुद्धा आपण अनेक उपक्रम राबवणार आहोत. सोबतच अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालत आपण आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांची प्रगती कशी करू शकतो याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देणार आहोत. सोबत राजकीय विश्लेषण तर असणारच आहे. महा प्रपंच त्यासाठीच आहे मित्रांनो. महाप्रपंचवरून आपण कटाक्षाने एक गोष्ट पाळत आहोत की कोणाचीही बाजू न घेता वस्तुस्थिती जशी आहे तशी मांडण्याचा आपण प्रयत्न करतोय.
त्यामुळे ज्या कोणाला असं वाटत असेल की महा प्रपंच हे युट्यूब चॅनल हे भाजपला वाहिलेलं आहे किंवा संघाला वाहिलेलं आहे, तर असं अजिबात नाहीये. आम्ही भाजप, संघ किंवा अजून कोणी पक्ष असतील किंवा अजून कोणी नेते असतील यांच्याशी आमची निष्ठा अजिबातच नाही. आमची निष्ठा आहे ती केवळ आणि केवळ हिंदू या शब्दापाशी, हिंदू या धर्मापाशी आणि आपल्या प्रिय भगव्यापाशी. या भगव्यासाठीच हा सगळा प्रपंच आम्ही सुरू केलेला आहे. या भगव्याची पताका स्वाभिमानाने चिरंतन या आसमंतामध्ये डौलत राहावं यासाठीच हा प्रपंच आम्ही सुरू केलेला आहे, ही चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. अपेक्षा आहे की या चळवळीला तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा आणि तुमचं सहकार्य वेळोवेळी निश्चितच मिळत राहील. मित्रांनो, आता तुर्तास सध्या इंट्रोडक्टरी व्हिडिओचा हा पार्ट आपण इथेच संपवूया. मात्र जाता जाता एक छोटीशी विनंती, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा आणि शिकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. आपल्या धर्मातले संस्कार, आपलं शास्त्र, आपली नीती जर आपणच आपल्या पुढच्या पिढीला दिली नाही तर बाकीचं कोणी येणार नाहीये, एवढं एक लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पुन्हा एक विनंती, हिंदू प्रपंच आणि महा प्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महा प्रपंच या युट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. त्याचं कारण असं आहे की आपण आता जे उपक्रम राबवायला सुरुवात करणार आहोत, आपण ज्या योजना आता सुरू करणार आहोत, त्यासाठी आपल्याला आर्थिक पाठबळ असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनाला क्लिक करा आणि 89 रुपयांपासून सुरू होणारी महा प्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महा प्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.